21व्या शतकात आपण कितीही तंत्रज्ञानाच्या आणि पुढारलेल्या मनोवृत्तीच्या गप्पा मारत असलो तरी आजही समाजामध्ये जात, वर्ण आणि त्यांच्या अनिष्ट प्रथा नष्ट झालेल्या नाहीत. हातकणंगले इथल्या सुनील नंदीवाले यानं दलित समाजातील मुलीशी लग्न केल्यानं नंदीवाले जात पंचायतीनं त्या युवकासह त्याच्या कुटुंबियांवर 3 वर्षांपासून बहिष्कार टाकलाय. याबाबतची तक्रार संजय नंदीवाले यांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात दिली आहे.
हातकणंगले इथल्या शाहूनगरमध्ये संजय नंदीवाले राहतात. त्यांचा चुलत भाऊ सुनील नंदीवाले यानं 2021 साली एका दलित समाजातील मुलीशी आंतरजातीय विवाह केला होता. या विवाहामुळे नंदीवाले समाजाचे जात पंचायत प्रमुख लक्ष्मण जाधव यांनी पांडुरंग नंदीवाले, महादेव जाधव, लक्ष्मण नंदीवाले यांच्यासोबत जात पंचायत भरवली आणि सुनील नंदीवालेसह त्याच्या कुटुंबाला बहिष्कृत केलं होतं. त्यानंतर गेल्या 3 वर्षापासून समाजातील कोणत्याही कार्यक्रमाला त्यांना सहभागी करून घेतलं जात नाही. सुनील यांची 2 मुलं मयत झाल्यानंतरही समाजातील एकही व्यक्ती अंत्यविधीसाठी गेला नाही. दरम्यान संजय नंदीवाले आणि सुनील नंदीवाले यांनी जात पंचायतच्या सर्व प्रमुख व्यक्तींना भेटून बहिष्कार मागं घेण्याची विनंती केली होती, पण बहिष्कार मागं घेण्यासाठी पंचायतीनं 50,000 रुपयाची मागणी केली आहे. त्यामुळे संजय नंदीवाले, सुनील नंदीवाले यांनी हातकणंगले पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार लक्ष्मण जाधव, महादेव जाधव, लक्ष्मण नंदीवाले, पांडुरंग नंदीवाले या जात पंचायत प्रमुखांवर गुन्हा नोंदवण्यात आलाय.
आणि मला वाळ टाकलेले आहेत. माझ्या आमच्या समाजातलं कोणीसुद्धा येत नाहीत. माझी दोन मुलं वारल्यामुळे आहे ना, आम्ही माझ्या समाजामधलं बोलून घेतलं तरी पण तिने म्हणले की बाबा आम्ही काय तुमच्या समाजामध्ये येणार नाही, तो आमच्या समाजामध्ये काय येऊ नकोस, असं तिने आम्हाला हे केली. मग आम्ही दोघं नवरा बायको काय केलो, पोरासनी दोघांनी आम्ही पुरलो, दोघं नवरा बायको आम्ही हे केलो. मग आम्ही इथं हातकणंगले पोलीस स्टेशनमध्ये नोंद करायला आलो आहे, काय दाखल हे केलेलं आहे, म्हणजे माझ्या इथे हे केलेलं आहे, नोंद केलेलं आहे. मी इथं सांगितलं साहेबांनी पण आणि हे करतो म्हणतात. मग ते मला तर समाजामध्ये घ्यायसाठी मी हे करायला लागले, कारण माझे नाही करायला लागले मी, आणि मला ते समाजामध्ये जायचं आहे आमच्या.